Maharashtra driving व्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सुशांत गरंडे. तुम्हा सगळ्यांना सुप्रभात. सगळ्यांचा दिवस चांगला जावो आणि माझा पण दिवस चांगला जावो. तर आपला दिवस चाललेला डायरेक्ट ऑफिसपासून राम फ्रेट कॅरियर. इथे आपण संध्याकाळी झोपलो होतो. हा रोड आहे तो रिंग रोड आहे अहमदाबादचा आणि रिंग रोडच्या इथं पुढे गेलं तर शंभर मीटरला असलाल सर्कल आहे आणि असलाल सर्कलच्या जवळच इथे एक काचेची बिल्डिंग आहे आणि इथे हे ऑफिस आहेत. इथे पूर्ण सगळं ट्रान्सपोर्टचंही बिल्डिंगच आहे आणि इथे आपण हे राम फ्रेट कॅरियर नंबर लावला आहे गाडीचा. तर आता आज माल निघेल, शक्यतो बावीस फूट जास्त माल निघतो इकडे, त्यामुळे आपली गाडी थांबत नाही इकडे जास्त करून. आज माल निघेल त्यामुळे आज भरून जायचं. हे इथे पार्किंग आहे आपलं, भवानी पार्किंग, आणि ही बिल्डिंग ऑफिसची. गाडी आपली इथं पाठीमाग आहे. आणि कपडे धुवून टाकायचे आहेत, त्यासाठी ब्रश, निरमा, काल साबण घेतलेला आहे. कपडे धुवून टाकायचे आता आणि आंघोळ दुपारी करायची मस्तपैकी जरा उन्हात. चाळीस त्रेपन्न आंघोळ करून फ्रेश आणि कपडे असे सगळे धुवून टाकलेले आहेत. दोन दिवसाचे कपडे होते, लय घाण झाले होते. आता आवरायचं जरा, तेल वगैरे लावून फ्रेश व्हायचं आणि मग परत जायचं ऑफिसला. पहिला इथं पुढं नाश्ता मिळतो, नाश्ता करायचा पहिला, मग जायचं ऑफिसला. ही आपली गाडी, गाडी पण एकदम चकाचक केलेली आहे.
गाडी पण फ्रेश, आपण पण फ्रेश, आपला दिवस पण आता चांगलाच जाईल. मग हे तर पुढं ऑफिस आहे, ते पुढची बिल्डिंग आहे, ते ऑफिस आहे. हे पूर्ण पार्किंग आहे. आणि आपली गाडी येत आहे. एक दोन तीन, तीन नंबर आपली गाडी आहे. लेफ्ट अपार्टमेंट. मामा कुठं उतरलाय? बरोबर आहे. आता टाइम झाले साडे अकरा आणि आपण आता ऑफिसला आहे. राम फ्लॅट केरियर. आज काय दिवसभर माल निघाला नाही आपल्या हिशोबाने. फक्त सकाळपासून दोन ते तीन गाड्या भरल्यात, त्या पण आपल्या पुढच्या नंबर गाड्या होत्या. आणि आता आपला नंबर आता उद्या सकाळी लागेल असं वाटतंय. तर आता मार्केट शांत झाले, त्यामुळे गाड्या लवकर भरून झाल्यात. आता जेवण केले मगाशी आणि ऑफिसमध्ये इथं फॅन आहे, गादी आहे झोपायला, झोपून टाकायचं निवांत. कारण आपल्या गाडीमध्ये झोपायचं म्हटलं तर गाडीमध्ये फॅन नाही आणि इथं मच्छरांचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे ऑफिसला आपण झोपायला चालू केलं आहे. काल पण आपण ऑफिसला झोपलो होतो आणि आज पण आता ऑफिसला झोपायचं. आणि हा आता व्लॉग चालू राहतो पुढेच, कारण आज काय व्लॉग आपण केलाच नाही, काय कुठं आपण बाहेर गेलो नव्हतो. आपण दिवसभर सकाळपासून ऑफिसलाच थांबलो आहे. त्यामुळे आता गुड नाईट, गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम. नवीन दिवस चालू. आपण आता आंघोळ करून फ्रेश झालेला आहे. ते मागं तिथे बाथरूम आहे, बाथरूम सोय आहे, आंघोळीची सोय आहे इथं पार्किंगला, त्यामुळे काही टेन्शन नाही. रोजच्या रोज सकाळी उठले की गाडी पुसायची, गाडी साफ करायची आणि गाडी साफ करून पहिला आंघोळ करायची, मग गाडीमध्ये अगरबत्ती लावून फ्रेश आवरून मग ही मागे बिल्डिंग, बिल्डिंगमध्ये ट्रान्सपोर्टला जाऊन बसायचं. असं काम चालू आहे आपलं आता. शक्यतो आज काय तर नियोजन लागेल असं वाटतंय, बघा ते काय होतंय. इकडे अहमदाबादचं मार्केट जरा शांत झालं आहे, त्यामुळे गाड्या लवकर भरून झाल्यात.
बेल्ट लगा के कहाँ जा रहा है गले में? वहाँ से अंदर।
आपलं आता लोडिंग उद्याच कन्फर्म झालं आहे आणि उद्या सकाळी आपली गाडी भरणार आहे. इथे नरोडा म्हणून एक M I D C type area आहे, तिथून आपली गाडी आता लोड होणार आहे उद्या. उद्या सकाळी आपण जायला लोडिंगला. आणि इथे नवीन ट्रे आहे, त्यामुळे सकाळी आपण पहाटेच लवकर जायचं चार पाच वाजता. त्यामुळे पाच लवकर जाऊन गाडी काटा करून मग कंपनीपाशी जायचं. हे मागे जे ऑफिस आहे राम फ्लॅट कॅरियर, तिथून आपण गाडी लोड केलेली आहे. विकास शेठ म्हणून असं नाव आहे ट्रान्सपोर्टचं इथे, राम फ्लॅट कॅरियर. अहमदाबाद ते आता माल आपला आहे इचलकरंजीमधला माल, काय तर जुने कपडे असतात ते आहे, चिंदे म्हणतो आपण त्याला, तो माल आहे. आता सकाळी जाऊन बघायचं कसं काय कोणता माल आहे, हाईट मालाच किती येते, वजन किती येते. दहा टन गॅरंटी सांगितलेलं आहे. तर बघूया आता आपली तर गाडी बारा टन पास करते, त्यामुळे काय हाईटचा विषय नाही.
असं भरून देतात नरसाळ पे काय त्यात काय आहे ते.
इकडे ताकाचं प्रमाण जास्त आहे इकडे ना.
हम्म ताकाचं प्रमाण जास्त आहे.
आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता आपण मस्तपैकी झोपून टाकायचं. आणि सकाळी आपल्याला चार वाजता जायचं आहे, कारण इथे सहा वाजता नो एंट्री चालू होते. संध्या अकरा ते सकाळी सहापर्यंत नो एंट्री चालू असते, त्यामुळे आपण सहाच्या आधी तिथं कंपनीच्या आत पोहोचायला पाहिजे. सकाळी चार वाजता लवकर जायचं, अजून गाडीचा काटा करायचा आहे, काटा करून मग आपण कंपनीत जायचं आहे. त्यासाठी एक तासभर तर आपण लवकरच जायचं आधी, कारण परत पुढे जाऊन आपल्याला त्रास नको मग. त्यासाठी आता आपण आता निवांत झोपून टाकायचं. Good night. Bhavani पार्किंगमध्ये आता आपण इन आउट केलेलं आहे गाडी आणि ही बिल्डिंग जिथे सगळे आपले ऑफिस आहेत. आपल्यासोबत अनेक गाडी येणार आहे, त्यामुळे आपण गाडी साईडला लावूया आता. अनेक मामा आहेत आपल्यासोबत, त्याने पण तिकडेच गाडी भरणार आहेत ना रोडला, त्यामुळे दोघं सोबत सोबत जायचं.
सत्तर पंच्याऐंशी किलोमीटर, सात हजार पंच्याऐंशी किलोमीटर अहमदाबाद भवानी पार्किंगला. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात आणि जय श्रीराम. आजचा नवीन दिवस चालू आणि नवीन ट्रिप पण चालू. आपण भवानी पार्किंगमध्ये गाडी आता आउट केलेली आहे जस्टच. टोटल तीन दिवस आपली गाडी होती भवानी पार्किंगला आणि दोनशे सत्तर रुपये, नव्वद रुपये पर डे या हिशोबानं दोनशे सत्तर रुपये आपले घेतलेले आहेत. आणि आता बाहेर आपण जायचं गाडी लोडिंगसाठी नरोडला. सकाळी सहा वाजता नो एंट्री चालू होणार आहे, त्यामुळे आपण सकाळी लवकरच निघलो आहे. आत्ता वाजलेत साडेचार. चार वाजता आपण बरोबर गजर लावला होता, त्या टायमाला उठलो होतो आणि फ्रेश होऊन जरा आता बाहेर आपण गाडी काढलेली आहे. आपल्यासोबत अनेक गाडी आहे, ती गाडी परत आपण थांबलेलो आहे तिथं पार्किंगच्या पुढंच. आता इथून वीस किलोमीटर आपलं ते नरोड आहे, तिथं जायचं आहे. पहिला काटा करायचा गाडीचा, काट्याची लोकेशन आल्या, पहिल्या गाडीची का काटा करायचा आणि परत मग कंपनी तिथून एक दोन किलोमीटर पुढे कंपनी आहे आणि तिथं मग भरायला जायचं. सरदार पटेल रिंग रोड हा अहमदाबादचा रिंग रोड आहे. आता आपल्यापासून ते लोकेशन आहे वीस किलोमीटर. सव्वा पाचचं टायमिंग दाखवत आहे, सव्वा पाचपर्यंत पोहोचेल म्हणून. अहमदाबाद सिटी आता आपण बरोबर सिटीमध्ये चालवलं आहे आणि फक्त आता दोन किलोमीटर फक्त राहिलेलं आहे आपल्याला. हा फ्लायओव्हर आहे, गोडाऊन नंबर त्र्याहत्तर, अरविंदच्या पाठीमागे आणि स्मशानघाट रोड. बरोबर आपण लोकेशन आलेलं आहे मॅपच्या हिशोबावर. आणि हे गोडाऊन चौऱ्याहत्तर नंबर आणि पुढचं आहे ते त्र्याहत्तर नंबर आणि इकडं आहे ते पंच्याहत्तर नंबर आहे. त्र्याहत्तर नंबरच्या पुढं आपण गाडी पॉईंटला लावलेलं आहे. आणि आता सकाळचे सहा वाजलेत बरोबर. लेबर नऊच्या पुढे येतील, त्यामुळं आता मग जरा झोपून टाकायचं. बसून बसून काय करू शकत नाही, त्यात झोप पण झालं नाही, गाडीमध्ये पंखा नाही त्यामुळे झोप झाली नाही आपल्या व्यवस्थित. तर झोपायचं. ही गाडी आणि हे अरुण मिल आहे, जो बल चमकतोय त्याच्या पाठीमागे ते अरुण मिल आहे. ते खूप मोठं आहे ते अरविंद मिल. काल मी मॅपला चेक केलं होतं. आता इथून आपली गाडी लोड होणार आहे. हा असा काय जर माल असेल, ज्याला आपण चिंदे म्हणतो, कॉटन वेस्ट, तो माल आहे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापनीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, धीरला मागन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
कशा ड्रायव्हर लाईफ?
लोकांना वाटतंय फिरतोय, पण सोपं नाही एवढं काम. सकाळचे सहा चार वाजता आपण उठलो होतो. चार वाजता उठून फ्रेश होऊन साडेचार वाजता आपण तिथं स्टार्टर मारला. साडेचारपासून ते साडेपाचपर्यंत आपण कंपनीत पोचलो असेल साडेपाचला. आणि परत जाळी होती गाडीला. गाडी आता भरायचं म्हटल्यावर जाळी काय जाळी काढायला पाहिजे, कारण माल वर येणार रिपच्या. त्यामुळे जाळी काढून रश्शी खाली बांधून गाडी स्वच्छ करून आता आपण स्वच्छ व्हायचं काम चालू आहे. इथे खरट्या भरपूर आहेत, पंचवीस तीस खरट्या आहेत इथं, जास्त असतील. इकडे एक आहे, इकडे वर आहे, खूप खरट्या आहेत इथं. इथं वर पण एक चालल्या झाडावर, इथं उड्या मारत चालल्यावर. गाडी भरायला चालू केलेलं आहे. दोन पोते हाईट आहे. मगाशी भत्ते सगळे काढले होते, दोन्ही पण ते भत्ते काढले होते. आणि हे आता भत्ते परत आपण जोडलेले आहेत. भत्ते जोडून यात बेल्ट पण आहेत, परत बेल्ट मारायचा. गाडी तसं निम्म्यापर्यंत झालेली आहे. पहिले गाडी लॉक करूया, कारण आपण आहे इकडे नवीन. एवढी आपण गाडी झालेली आहे आणि मागचं फक्त एक तीन चार अँगल तेवढं राहिलेलं आहे फक्त आता, म्हणजे आणि एक तीन चार टन माल फक्त राहिलेला आहे. एवढ्यापर्यंत गाडी झालेली आहे आणि एवढी हाईट आहे. एवढी हाईट पास होत आहे गाडी, काय टेन्शन नाही. गाडी भरायला लावल्या आणि साडेबारा वाजले, एक दीडपर्यंत गाडी भरेल. तोपर्यंत आपण जेवण करून नाही जाता, कारण एकदा गाडी भरली तर परत आणि ताडपत्री मारायच्या गाडीवर, रशी मारायचे, सगळं पूर्ण ताप असते. गाडी भरून तयार.
आता काटा करायला जायचं आहे आणि हे सगळं आपला हाल झालेलं आहे. तापमान वाढले, घाम उठायला लागलाय. पहिला काच खाली करून पंखा आहे आपल्या गाडीला, पंखा पहिला लावायचा. घाम घाम सगळं झालेलं आहे. चला आता काटा करायला. काटा इथून पुढं एक किलोमीटरला सकाळी आपण जो काटा केला होता तिथेच काटा करायचा आहे. गाडी आता काटा करून आणलेला आहे आपण आणि दहा टन वजन आलेलं आहे बरोबर. गाडी अशा पद्धतीने बांधलेली आहे. हमाल सुट्टीला घेतले होते दोन. गाडी एकदम पद्धतशीर बांधलेली आहे. आता इथे नो एंट्री चालू आहे. तसं नो एंट्री उघडल्या पण महाराष्ट्र गाड्या भारत भारतच्या गाड्या असतात त्यांना जरा त्रास करतात, त्यामुळे आपण संध्याकाळीच मग इथून निघायचं. दहाच्या पुढं आपण इथून निघायचं, तेव्हा पूर्ण नो एंट्री खतम होत्या. कोण पोलीस नसते, कोण नसते. आता जायला काय नाही, पण जर समजा आता पोलीस भेटला तर बिनकामाचा खर्च आहे आपल्याला. आता इथे जरा झोपायचं, जरा आता बाहेर जाऊन नाश्ता करून येऊया, कारण सकाळी पण नाश्ता मिळाला नाही आणि दुपारी गेलो होतो त्यावेळी पण काय व्यवस्थित जेवण मिळालं नाही, फक्त इडली मिळाली. आणि ही आपली पाठीमाग गाडी, ही कंपनी कंपनी नाही आहे, गोडाऊन नाही आहे, सगळे ऑफिस गोडाऊन आहे तिथं. आणि जरा आता काहीतरी लाईटली खाऊन येऊया आणि परत नो एंट्री दहा वाजता संपली की परत पुढं जायचं. आणि मग साडे अकरा साडे अकरा वाजता कुठं तर मग चांगला ढाबा बघून व्यवस्थित जेवण करून घ्यायचं. इकडं मला माहीतच नाही, इकडं पहिल्यांदा आले ते महाग ते डोसा चालू होता, इडली डोसा, त्यावेळेस हे केलं गुजरात थाळी. नाही माहीतच नाही हो, आता आता फिर तिथं ते महाग हॉटेल आहे, तिथं आपण जेवण केले. एकदम जेवण क्वालिटी होतं आणि फक्त सत्तर रुपये थाळी, गुजराती थाळी सत्तर रुपये, चार चपाती, राईस, तीन भाजी, पापड आणि सोबत ताक पण एक ग्लास, हे सगळं सत्तर रुपयाला. जेवण तर पोट भरून झाले.
दुपारी हे माहीत नव्हतं मला हे पुढचं. त्याच्या पुढे इथं इडलीवाला एकटा आहे. इडली खाऊन गेलो तुम्ही, पण ते काही इडली व्यवस्थित नव्हती. आणि आता पण एकदम जेवण व्यवस्थित झालेलं आहे. संध्याकाळी जेवायची गरज नाही, एवढं जेवण झालेलं आहे. आता आठ वाजल्यात आणि एक दोन तास टाईम मी करायचं आणि परत दहा वाजता सेंटर मारला की मग सरळ सरळ मग अहमदाबादच्या बाहेर, अहमदाबाद रिटर्न, अहमदाबाद टू इचलकरंजी. सव्वा दिवस आपला आज. तो मागं आहे तो मेन रोड आहे आणि हा रोड आहे तो आपण जिथून गाडी भरली कॉटन वेस्ट म्हणून तिथं हे आहे, तिथं जातो हा रोड. मेन रोडपासून राईट मारलं की इकडे येते. तर आता गाडी पण आपली भरलेली आहे आणि नवीन ट्रिप पण आता चालू होणार आहे आपली संध्या दहा नंतर. आणि हा जो विलाग चालू आहे तो तीन दिवस झाला चालू आहे, पार्किंगपासून ते पण आणि गाडी भरूसपर्यंत हा पण विलाग चालू होता. विलाग पण खूप मोठा होतो आहे, त्यामुळे हा आता विलाग इथेच एंड करूया. आणि आता टायमिंग आहे माझ्याकडे दोन तास अजून. त्या दोन तासामध्ये व्हिडिओ एडिटिंग पण पूर्ण होत आहे आणि व्लॉग पण येईल मग. त्यामुळे आता व्लॉग इथेच एंड करूया हा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक शेअर करा, कारण आपण आता कुठं कुठं फिरतोय पूर्ण व्लॉग डेली टाकायला चालू केलं. जे आपले ट्रक ड्रायव्हर आहेत आणि जे कोण नवीन पण आहेत ज्यांना अनुभव नाही त्यांना पण बघायसारखे मिळते. आणि आपण पण ड्रायव्हर कसं असते, कुठं पण गाडी भरत्या, त्यामुळे नवीन नवीन ठिकाणं पण बघायला मिळतात आणि ती मी बघून तुम्हाला पण बघायला मिळतात फ्रीमध्ये. त्यामुळे सबस्क्राईब करत जावा आणि नोटिफिकेशन पण ऑन करा. व्लॉग जर आला तर मग तुम्हाला लगेच बघता येईल. धन्यवाद.